मी सुदाम गंगावणे, POST MARATHI DIGITALमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज मुंबई आझाद मैदानावर पुणे जिल्ह्यातील हजारो भीमसैनिक यांनी ठिय्या आंदोलन केलं. ठिय्या आंदोलन हे या राज्यातील सरकारच्या विरोधात होतं आणि त्यांचा विषय असा होता की पुणे मंगळवार पेठ या ठिकाणी सन 2000 साली बाबासाहेबांच्या नावासाठी एक मोठं सांस्कृतिक भवन उभारणीसाठी जवळपास 9000 स्क्वेअर मीटरचा जो एक भूखंड होता आणि तो भूखंड त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचं सांस्कृतिक भवन उभं करावं असा ठराव पुणे महानगरपालिकेने केलेला होता. पण या भूखंडावर गेल्या 25 एक वर्षात काही हालचाली झाली नाही आणि हा जो भूखंड आहे हा मागच्या काही वर्षामध्ये म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने राखीव असलेला हा भूखंड त्यावेळेस जे तत्कालीन मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे, जे आता उपमुख्यमंत्री आहेत, देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात आता जे उपमुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, त्यांच्या काळामध्ये हा भूखंड एका बिल्डरला आंदण देण्यात आला असा लोकांचा आरोप आहे. स्थानिक आमदार जे आहेत त्यांनी इथे सांगितलं की त्यांना ते कॅन्सर हॉस्पिटलसाठी ही जागा हवी आहे. आणि बघा, बाबासाहेबांच्या नावासाठी आत्तापर्यंत अनेकदा या महाराष्ट्रामध्ये असं घडलेलं आहे की बाबासाहेबांचं एखादं स्मारक सहजासहजी बनत नाही किंवा बाबासाहेबांचं नाव सहजासहजी दिलं जात नाही. आणि हा त्याचं प्रत्येक वेळेस इथल्या लोकांना या व्यवस्थेकडून, ही जी जातीयवादी मेंटॅलिटी असलेली व्यवस्था आहे त्या व्यवस्थेकडून सतत त्यांना हा अनुभव मिळतो. आणि आज त्याचं आज आझाद मैदानमध्ये जे होतं ते सगळं त्याचा रोष होता. पुणे जिल्ह्यातले सगळ्या पक्षाचे लोक जे होते, म्हणजे रिपब्लिकन पक्षाच्या गटातटातले जे सगळे लोक होते त्या ठिकाणी आले होते, बसमधून आलेले आहेत ते आणि त्यांनी निर्धार केलेला आहे की आम्हाला आमची जी जी जमीन जर मिळाली नाही तर येणाऱ्या 15 ऑगस्टला आम्ही ते सगळं ताब्यात घेऊ.
आणि म्हणून या ठिकाणी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असेल, मुख्यमंत्री शिंदेनी जागा विकलेली आहे. आमचं म्हणणं आहे की शेवटच्या आठवड्यामध्ये कॅबिनेटमध्ये जे जे निर्णय झाले, त्या शेवटच्या आठवड्याचे जे निर्णय झाले जागा विक्रीचे, त्यातलं आंबेडकर भवनाची जागा ही शिंदेनी, एकनाथ शिंदेनी विकलेली आहे. त्याची सीबीआय चौकशी झाली पाहिजे. त्याची सीबीआय चौकशी या मोर्चातून मागणी आपण केली पाहिजे. त्या घटनेची, त्या कराराची सीबीआय चौकशी करा, त्याच्यावर ताबडतोब कारवाई करा, शिंदेना ताबडतोब मंत्रिपद करा, कारण की गैरव्यवहार झालेला आहे. 600 कोटीची जागा 60 कोटीला तुम्ही विकती. आम्ही म्हणालो होतो स्मारक करू, तुम्ही म्हणा आम्हाला हॉस्पिटल करायचं. आम्ही सगळे मागं हटलो, म्हणजे ठीक आहे हॉस्पिटल करा. हॉस्पिटल करायची परवानगी आम्ही मुख समितीने दिली, पण नंतर पेपरला वाचतोय बिल्डरला जागा दिली. बाबासाहेबांच्या स्मारकासाठी जागा मागितली, तुम्ही म्हणलं हॉस्पिटल करू, आम्ही म्हणलं ठीक आहे, पण तुम्ही संत स्मारकाला जागा देऊन टाकायच्या ऐवजी एका बिल्डरला ही जागा विकली.
मध्ये पुण्याच्या प्रश्नावर अनेक चर्चा झाल्या. प्रत्येक आमदारांनी पुण्याचे प्रश्न, मग ते वाहतुकीचे असतील किंवा अन्य नागरी प्रश्न मांडले, परंतु पुण्याच्या अस्मितेचा जो प्रश्न आहे तो मांडला गेला नाही. आणि तो प्रश्न मांडणारे जे डॉक्टर नितीन राऊत आहेत त्यांना मला खरं त्यांचं अभिनंदन करावं असं वाटतं. ते नागपूरचे आहेत आणि त्यांनी ज्या पद्धतीने या प्रश्नाची मांडणी सभागृहामध्ये केली त्यामुळं हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रभर गेला. आपण जे अनेक दिवस हे आंदोलन करतोय त्याला थोडी धार आली आणि याच्यामध्ये कालच्या बैठकीमध्ये वैद्यकीय किंवा त्यांना जनसुरक्षा विधेयकाला पाठिंबा देण्याचं षडयंत्र केलं, त्याच पद्धतीने आंबेडकर भवनाच्या विस्तारीकरणाच्या या आपल्या लढ्याच्या बाबतीत होऊ नये यासाठी आपण सर्वांनी दक्ष राहिलं पाहिजे असं मला आपल्याला या निमित्तानं आवाहन करावं असं वाटतं. मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा होईल, उपमुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा होईल, नगर विकास मंत्र्यांबरोबर चर्चा होईल. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्याला काही आश्वासनं दिली जातील.
परंतु या आंदोलनाची धार अजिबात तीव्र होऊ न देता हा लढा आपण असा चालू ठेवावा असं मी पुण्यातल्या सर्व या आंदोलनाला पुण्याच्या सर्व डाव्या पक्षांकडून, पुरोगामी संघटनांकडून पाठिंबा जाहीर करतो आणि आपली रजा घेतो.
आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जो जमीन सरकारी है, जो जमीन सरकारी है, जो जमीन सरकारी है. उपस्थित सर्व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते मित्रांनो, तड़पती धूप और बरसती बरसात में, तड़पती धूप और बरसती बरसात में जो हमारा साथ देंगे वही हमारे काफिले के सरदार होंगे. 5000 लोक सरदार तिथं, 5000 लोक, 5000 लोकांना घेऊन आंबेडकरी चळवळीचे सगळे कार्यकर्ते नेते एकत्र आलेले आहेत. 5000 मुंबईला आणलेले आहेत. पुण्याच्या त्या आंबेडकर भवनावर 50,000 लोक 15 ऑगस्टला येणार आहेत. देवेंद्र फडणवीस, लिहून घ्या, हे मनुवादी सरकार आहे, लक्षात ठेवा. हे बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने तुम्हाला मला गोलमाल करताय. फडणवीस म्हणतात तिकडे जावा, अजितदादा म्हणतोय त्या शिंदेला पत्र द्या. हे साले काय करतायत? बाबासाहेब यांना खुपतोय. तो कलेक्टर काय म्हणला? 7 फेब्रुवारीला ज्यावेळेस आम्ही निवेदन दिलं, आम्हाला येड्यात काढलं त्या कलेक्टरने. काय म्हणला तो? चला संविधान भवन तुम्हाला देऊन टाकतो. कुठं दिलं संविधान भवन? तसंच हा देवेंद्र फडणवीस, हा अजित पवार, हा एकनाथ शिंदे आपल्याला फसवतायत. मित्रांनो, फसायचं नाही. बाबासाहेबांची अवलाद आता एक झालेली आहे. मला आनंद वाटतोय, बाबासाहेबांची अवलाद एक झालेली आहे. मग निळा म्हणजे टोला, निळा म्हणजे टोला देण्याची तयारी 15 ऑगस्टला मित्रांनो करायचंय. शैलेश भाऊ, करायचंय का नाही?